महाराजांनी स्वराज्य औरंगजेबाच्या नाकावर टिचून स्थापन करून दाखवलं. म्हणजे सगळं गेलं होतं, गड किल्ले, स्वराज्य कसलं स्वराज्य, स्वराज्याचं स्वप्न उद्ध्वस्त झालं होतं, तरी देखील महाराजांनी शौर्य गाजवलं आणि स्वराज्य स्थापन करून दाखवलं. अरे त्याच महाराजांकडून आज आम्ही ती स्फूर्ती घेऊन उभं राहिले. सगळं तुम्ही माझं घेतलात तरी तुमच्या नाकावर टिचून मी माझी सत्ता आणून दाखवल्याशिवाय राहणार नाही. तर आणि तरच अभिमानाने आम्ही सांगू की होय, आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही पुजारी आहोत. हे आम्ही या लोकांना गाडून दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. ही शपथ घेऊन तुम्ही निघा, तर आणि तरच आपल्या आयुष्याला अर्थ आहे. नाहीतर जसे प्रवाह पतित होऊन ओंडके वाहत जातात, त्या ओंडक्यावरती कधी बेडूक बसतात, तशी सगळी बेडकं म्हणजे काही नेते नाही आहेत. नेता तोच असतो जो प्रवाह अडवून दाखवतो आणि प्रवाह उलटा फिरून दाखवतो. मी प्रवाह उलटा फिरून दाखवेन, मी प्रवाह अडवून दाखवेन. ही हिंमत तुमच्यामध्ये असली पाहिजे.